आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. काल रोजी ऐचाळे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील 75 वर्षातील परंपरेनुसार सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर रूढी परंपरेनुसार बहिरम देवाच्या मंदिरापासून ते मारुतीच्या मंदिरापर्यंत 12 गाड्यांची लंगड ओढण्याची परंपरा 75 वर्षापासून सुरू आहे. या परंपरेला सर्व गावखेड्यातील व गावातील नागरिक फार मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. बहिरम देवाच्या यात्रेच्या निमित्ताने खेळण्याची दुकाने, खाद्यपदार्थांचे हॉटेल व इतर स्टॉल लागतात. गावातील काही नागरिक बाहेरगावी स्थायिक असेल तर या यात्रेच्या निमित्ताने उत्साहात मोठ्या संख्येने सहभागी घेतात. 12 गाड्यांची लांगड ओढण्याची भगत वामन मोतीराम शेलार, भाईजी भगत यांनीही कायम परंपरा टिकवण्याचे काम केले आहे. म्हणून या शुभमुहूर्ताच्या निमित्ताने भाईजी भगत यांचे फार मोठे योगदान असते. यांचा समावेश दिलीप महाले, आप्पा तुळशीराम, समाधान देवरे, भैया भांबरे व गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच व माजी सरपंच संजय साबळे, एकनाथ शेलार, बिजलाल शेलार, माजी सरपंच बापू साबळे, तुषार शेलार, वेळू जाधव व इतर यात्रा नियोजन समितीने व गावातील तरुणांनी मोठा सहभाग घेतला.
नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून <clears throat> माझ्या ऐचाळे गावात, SakriTaluka, Dhule जिल्हा, ही लांगड 12 गाळाची लांगड ओढण्याची परंपरा सुमारे सुमारे 50 ते 75 वर्षापासून चालू आहे. तर पहिले आमचे भगत बाईदास भगत, अजून हरिदादापासून तर आजपर्यंत आमचे वामन मोतीराम भगत शेलार यांनी ती परंपरा टिकवलेली आहे आणि त्या माध्यमातून सर्व गाव एकत्र होतं. 12 गाडाची लांगड होतात. सर्व विसरून एकाच छताखाली बहिरमदेव या कृपे यांच्या आशीर्वादाने आमच्या गावात सदरची लांगड ओढण्याचा प्रोग्राम चालू असतो आणि अशा प्रकारे आज रोजी तो कार्यक्रम एकदम चांगल्या व्यवस्थित पार पडलेला आहे.
बाहेरगावी गेलेले जे नागरिक असतील ते फार मोठ्या उत्साहात आपल्या गावाकडे परत येत असतात.
बरोबर.
त्यांच्या त्यांच्या मनामध्ये काय उत्साह असतो, कसं त्यांची भावना आहे?
हां, तर या कॉम्प्युटर युगामध्ये भारतामध्ये आता सर्व युग लाईव्ह झालेलं आहे, तरी आपल्या नवीन पिढीला समजायला पाहिजे की माझ्या गावात आपले नवीन पिढी आहे, सुरतवरून असतील, विरारवरून असतील, मुंबईवरून असतील, पार अख्ख्या महाराष्ट्रातून जे आमचे गावातील सर्व जाती धर्मातील लोक नोकरीच्या माध्यमातून असतात, त्यांच्या लेकरांना, पती पत्न्याला ही परंपरा कळायला पाहिजे म्हणून ते फार उत्साहाने Akshay Tritiya, काळमदेवाची यात्रा या सणला उपस्थित राहतात आणि
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.